चोपन्न मीटर रस्त्यावरच्या अंडरग्राऊंड रेल्वे ब्रिजमध्ये पाणी साचल्याचे गंभीर चित्र समोर आले आहे. या ठिकाणी पाणी साचल्यामुळे ते जणू चिमुकल्यांसाठी स्विमिंग पूल ठरल्याचे दृश्य समोर आले आहे.
गेल्या काही दिवसांपासून शहरात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे विविध ठिकाणी पाणी साचलं असून नुकत्याच नव्यानं तयार झालेल्या चोपन्न मीटर रस्त्यावरच्या अंडरग्राऊंड रेल्वे ब्रिजमध्येही पाणी साचल्याचं गंभीर चित्र समोर आलं आहे. या ठिकाणी पाणी साचल्यामुळं हा परिसर स्विमिंग पूल असल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे. त्यामुळं अंडरग्राऊंड ब्रिज करता खरंच ड्रेनेज सिस्टीम उभारली आहे की नाही असा प्रश्न पडला आहे. अंडरग्राऊंड ब्रिज बांधताना पावसाचं पाणी साचू नये याकरता ड्रेनेज सिस्टीम ही सर्वात महत्त्वाची बाब मानली जाते. मात्र या ठिकाणी ती प्रभावीपणे राबवण्यात आली नसल्याचं स्पष्ट होत आहे. पाणी साचल्यानंतर अपघात होऊ नयेत याकरता प्रशासनाच्या वतीनं बॅरिकेड्स आणि सूचना फलक लावणं आवश्यक होतं, परंतु चोपन्न मीटर रस्त्यावरील या ब्रिजवर असे कोणतेही प्रतिबंधात्मक उपाय न झाल्याचं समोर येत आहे. दोन दिवसांपूर्वी स्वतः पालिका आयुक्त यांनी या ठिकाणची पाहणी केली होती, तरीही इथल्या परिस्थितीत काहीही बदल झालेला नाही. उलट आज काही लहान मुलं या साचलेल्या पाण्यात आंघोळ आणि पोहत असल्याचं धक्कादायक चित्र समोर आलं आहे. या ठिकाणी एखादी दुर्घटना होऊन एखाद्या लहानग्याचा जीव गेला तर त्याची जबाबदारी नेमकी कुणाची असा गंभीर प्रश्न आता निर्माण होत आहे. प्रशासनानं तात्काळ पाणी काढून ड्रेनेज सिस्टीमची शाश्वती करावी आणि अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्याकरता योग्य सुरक्षा उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी नागरिकांनी केली आहे.